जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा.
उद्या सुरू करा ना, फ्रेश स्टार्ट रेग्युलर मध्ये. वा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने तयार झालेले वरिष्ठ सभागृह आणि या वरिष्ठ सभागृहामध्ये भारताच्या संविधानावर सभापती महोदय आज बोलण्याची संधी मला आपण दिली, त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सभापती महोदय, आपल्या भारत देशामध्ये ब्रिटिश ज्यावेळेला आले त्यांनी जुलूम आणि अत्याचार केला आणि क्रांतीची ज्योत पेटली. नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन साजरा केला आणि त्या क्रांती दिनाची ज्योत म्हणून आपल्या क्रांतीवीरांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र केला. हा भारत देश स्वतंत्र होताना नुसता स्वतंत्र झालेला नाहीये सभापती महोदय, अनेकांचं बलिदान दिलंय, रक्ताचे पाट वाहिलेले आहेत, अनेक महिला विधवा झाल्या, अनेक मुलं पोरकी झाली, म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि मिळालेले स्वातंत्र्य वाया जायला नको, भारत देशामध्ये अराजकता माजायला नको, म्हणून त्यावेळच्या आपल्या नेत्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की या देशाचा कारभार कोण चालवणार. त्यावेळेला एक समिती तयार केली. त्या समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, श्यामप्रसाद मुखर्जी असतील, मौलाना अबुल कलाम असतील, या सर्वांची एक समिती तयार केली. आणि त्या समितीमध्ये ज्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन ज्या ठिकाणी कोलंबिया युनिव्हर्सिटी आहे त्या कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये अर्थशास्त्र या विषयामध्ये पीएच डी केली होती, कायद्याचा, अर्थशास्त्राचा आणि राज्यशास्त्राचा अभ्यास केला होता, त्यावर संशोधन केलं होतं, अशा माझ्या डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांना त्या घटना समितीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दिलं आणि ही घटना तयार केली गेली. या घटनेमध्ये दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाच्या कालावधीमध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलमांची ही गाथा तयार केली. त्याला आपण घटना म्हणतो, त्याला आपण संविधान म्हणतो. आणि संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलं गेलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आणलंय.
अभिनंदन मी दिली सही.
हे सगळं करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे करांचा अभ्यास त्यामध्ये उपयोगाला आला आणि हे सगळं मूळ हस्तलिखित आहे. प्रेम बिहारी यांनी आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्यावेळेला लिहिलं गेलं होतं.
सभापती महोदय, आम्ही सुद्धा जर काही घटना नसती किंवा हे संविधान नसतं तर एक शिक्षक ज्ञानेश्वर म्हात्रे नावाचा शिक्षक आमदार म्हणून या सभागृहामध्ये आला नसता. घटनेने आम्हाला तो अधिकार दिला म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलो. कुणीतरी खालच्या सभागृहाच्या सदस्याने आम्हाला हिनू नये. या देशामध्ये, या विश्वामध्ये शिक्षकाला, गुरुला सगळ्यात महत्वाचं मान आहे, तो आम्हाला घटनेने दिला आहे, त्याला कोणी हिनवू शकत नाहीत. सात आमदार आमचे शिक्षकांचे असले, सात आमदार पदवीधरांचे असले, आम्ही या ठिकाणी निवडून आलो आहोत. आणि अन्य सदस्य या ठिकाणी विचारवंत आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, हे सगळे घटनेने दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे. बंब सारख्या माणसाचा आम्ही ऐकणार नाही आणि त्यांना तो अधिकार सुद्धा नाही. साहेब, मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं की हे सगळं करत असताना आपल्याला आपल्या भारत देशाचा कारभार पुढे चालला पाहिजे. लोकांनी आपल्या प्रतिनिधीला निवडून लोकशाहीमधून हा कारभार चालवला गेला पाहिजे. म्हणूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार बनले ना, आणि तेच लोकांच्या मतावरती आता हे काय करतायत, लोकशाहीचं राज्य या ठिकाणी आपण स्वीकारलेलं आहे. म्हणून सभापती महोदय, सगळ्यांना न्याय माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्यांनी सर्वांना न्याय दिलेला आहे. फक्त माझी विनंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आणि त्याला गुरगुरण्याची क्षमता बनवणारा आमचा जो गुरु आहे, शिक्षक आहे, तो उपेक्षित राहिला असं मला असं वाटायला लागलंय. काल सुद्धा सभापती महोदय सभापती महोदय काल सुद्धा बघा आझाद मैदानावर घडली घटना मी आपल्या लक्षात आणून दिली. जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, तिथे सुद्धा आज काही लोकांनी आपल्या पगारासाठी, आपल्या स्वतःच्या उपजीविकेसाठी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतले. मला आपल्याला सांगायचं की आपल्याला माझी विनंती, हात जोडून विनंती आहे की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून द्या. मला विश्वास आहे ते निश्चितपणे उद्या आपल्या अधिवेशनाचा जरी शेवटचा दिवस असला तरी राज्यघटनेच्या या संविधानाच्या आधारावर आपण त्यांना जर सांगितलं तर ते आमच्या शिक्षकांचं भलं करतील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी ते परिपूर्ण काम करतील, असा मला पूर्ण विश्वास आहे. महोदय, मी जास्त काय बोलणार आहे, फक्त एक कविता, संविधानावरती कविता कोणी बोललेली नाहीत, पण मी एक कविता या ठिकाणी बोलून थांबणार आहे. कोटी कोटी कंठ से निकली एक ही स्वर धारा है, सबसे न्यारा सबसे प्यारा सुसंविधान हमारा है. शत शत नवल प्रणाम तुम्हें, एक तुम ही सहारा है, बहते दरिया में नावों का सुंदर एक किनारा है. समता का अधिकार दिया, शिक्षा का उजियारा है, नारी को सम्मान दिलाकर उज्जवल भविष्य सवारा है.
न कोई राजा न कोई प्रजा, लोकतंत्र अति प्यारा है. दुनिया में गुनगुना तुम्हारा नीति बड़ा ही न्यारा है. जीव जंतु पशु पक्षी का भी जीवन तेरे द्वारा है. हर पन्ने के धाराओं से मिट गया अंधेरा है. देश का गौरव गरिमा है तू, काशी चर्च गुरुद्वार है तू. संविधान का पन्ना पन्ना तेरा और हमारा है. भीमराव की चली लेखनी दूर हुआ अंधियारा है. सबसे न्यारा सबसे प्यारा सुसंविधान हमारा है. सभापती महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.